सर्वांना माझा क्रांतिकारक जय भीम. अलबता सोशल क्लब हातमपुरा यांच्या माध्यमातून गेले पंधरा वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटल मार्फत भव्य असे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम होतो. यावर्षी मोहम्मद पैगंबर साहेब यांच्या जयंतीनिमित्त भव्य रक्तदानाचा कार्यक्रम होणार आहे. दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी हातमपुरा चौक, जुने कलेक्टर ऑफिस जवळ सकाळी नऊ ते सहा या दरम्यान भव्य असा रक्तदानाचा कार्यक्रम होणार आहे. तर- तर नगर शहरातील सर्व जनतेला मी एक जाहीर आव्हान करतो, जास्तीत जास्त संख्येने या, जास्तीत जास्त या ठिकाणी रक्तदान करा, कारण आपण एक.